मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार इंदोरे निर्भीड न्यूजच्या टॉक शोमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या टॉक शोमध्ये आज आपण भेटणार आहोत एका डॅशिंग अधिकाऱ्याशी, डॅशिंग पोलीस अधिकाऱ्याशी. हा अधिकारी आहे कर्दन काळ गुन्हेगारांचा. हा अधिकारी आहे राष्ट्रपती पदक, शौर्य पदक विजेता. तुम्हाला नाव सांगितल्यावर लक्षात येईलच, ते नाव आहे सुरेश पोटे. ओळखलं? बस नाव ही काफी आहे. आपण भेटूयात थेट पोटे साहेबांनाच. साहेब नमस्कार, आपलं या टॉक शोमध्ये मनापासून स्वागत.
नमस्ते नमस्ते. धन्यवाद धन्यवाद.
मी आपल्याशी काही संवाद साधू इच्छितो.
बाय.
आपली कारकीर्द प्रचंड गाजली.
बरोबर.
पोलीस अधिकारी म्हणून आपण आता काय गेल्या काही वर्षांपूर्वी निवृत्तही झालात, पण आपली जी कारकीर्द गाजली ती म्हणजे आजही ज्या ज्या शहरामध्ये आपण काम केलं त्या त्या शहरांमध्ये साहेबांचं नाव माहीत नाही अशी म्हणजे आरोपीसुद्धा, गुन्हेगारसुद्धा आणि चांगली माणसंसुद्धा.
बरोबर बरोबर.
चांगल्या माणसांच्या साहेब पाठीशी उभे राहिले आणि गुन्हेगारांचा कर्दनकाळ झाले.
बरोबर.
पण इतका रांगडा माणूस, इतका डॅशिंग अधिकारी कुठल्या मातीत घडला?
<laughs>
मग आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, बालपण कुठे गेलं आपलं, शिक्षण कसं झालं?
बोलतो ना.
हां,
माझं गाव आहे मुक्काम पोस्ट नाझरे सुपे.
बरं.
माझ्या मते जेजुरीपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे. त्या ठिकाणी मी आत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिकलो. त्यानंतर पुण्यामध्ये आलो दत्तवाडीमध्ये. आता दत्तवाडी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे दत्तवाडी कशी आहे ती.
हो हो,
<laughs> पण त्या दत्तवाडीमध्ये मी इयत्ता चौथी ते आठवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मी अशोक विद्यालय इथे एक रोडला आहे, न्यू इंग्लिश स्कूलसमोर, त्या ठिकाणी इयत्ता आठवी ते अकरावीपर्यंत घेतलं.
बरं. हं, हं, हं. बरं
अकरावी पास झाल्यानंतर मी आबासाहेब गराडे कॉलेजमध्ये गेलो.
बरं.
तेथे मला बरेच मित्र भेटले आणि त्या मित्राच्या सहकार्याने मी तिथे पूर्ण शिक्षण केलं. जास्त प्रमाणामध्ये मी बॉक्सिंग खेळायचो.
हं, हं.
बॉक्सिंगमध्ये मी दोन वेळा ऑल इंडिया बॉक्सिंगला गेलो होतो.
वा.
हां, बॉक्सिंग प्लस अभ्यास. आणि त्या दरम्यान एकोणीसशे सत्तर स शहात्तर साली मी पोलीस उपनिरीक्षक सत्याहत्तर साली दहा ऑक्टोंबर एकोणीसशे सत्याहत्तरला मी पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली माझी आणि मी नाशिकला त्या ठिकाणी ट्रेनिंग करायला गेलो.
हं, हं. सत्याहत्तरला. ओके.
नाशिकला ट्रेनिंग दोन वर्षाचं आमचं होतं आणि भयंकर हार्ड होतं, भयंकर हार्ड.
बरं. कडदा. हां,
दोन वर्षाचं ट्रेनिंग. आणि आत्ता एकोणऐंशी आत्ता एक वर्षाचं आहे, पण आमच्या वेळेला भयंकर हार्ड होतं, स्ट्रिक्ट आणि हार्ड.
हे सत्याहत्तर ते एकोणऐंशी. ओके ओके ओके. हं, हं. म्हणजे काय काय करायला लागायचं हार्ड म्हणजे?
तिथे आउटडोअर संपूर्ण सगळं ऑल आउटडोअरचं तिथं व्यायाम करतो सकाळी साडेपाच पावणे सहापासून ते साडेसात वाजेपर्यंत.
बरं. हं, हं. हं, हं, हं.
तिथे देखील मी बॉक्सिंग खेळायचो, मी बॉक्सिंग शिकवायचो. आणि नंतर इनडोअर, इनडोअर झालं की परत आउटडोअर.
हं. हं, हं. अच्छा.
<laughs> हां.
<laughs> तो काळ डॉक्टर, इंजिनियर वगैरे असं ग्लॅमर होतं त्या व्यवसायाला.
नाही, काय झालं बघा, मी एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या अगोदर आबासाहेब गरवले कॉलेजला होतो.
हां हां.
त्या दरम्यान बघा जोशी, जक्कल,
हो हो, जक्कल सुतार आणि ते सगळं.
हा जक्कल जो हा या लोकांनी एक मर्डर केला होता ना जोशींचा.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
हां, तर त्या धर्तीवरती मला जरा पोलीस खात्यामध्ये आपण आहे, आपण बॉक्सर आहेत आणि आपण डॅशिंगपणा करून काहीतरी कारवाई केली पाहिजे कॉलेज करताना.
कॉलेज करतानाच वाटलं तुम्हाला?
हो, Yes.
Very good. Okay. हं, हं.
त्यामुळे मी प्रयत्न केलो.
अच्छा.
पहिल्या प्रयत्नामध्ये मला यश आले नाही, पण सेकंड प्रयत्नामध्ये मला यश आलं, कारण मी ऑल इंडियाचा बॉक्सर होतो.
हं, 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 हं. अच्छा.
त्यामुळे मला बॉक्सिंगबद्दल त्यांनी विचारलं आणि मी सिलेक्ट झालो त्यामध्ये.
हं, हं, हं. चल, ओके.
इनडोअर आउटडोअर दोन्ही परीक्षा चांगले मार्क मिळाले आणि सिलेक्ट झालो.
मग गावी तुमचं बालपण गेलंच नाही? अ,
गावी जन्म माझा गावी झाला.
हं.
गावी शेतामध्ये मी काम केलं आणि दुष्काळ पडला एकोणीसशे सत्तरच्या अगोदर, आणि त्यामुळं आम्ही इकडे दत्तवाडीमध्ये मामाकडे आलो, तिथं राहिलो आणि तिथे मग ऐंशी नंबर शाळा होती दत्तवाडीमध्ये, त्या ठिकाणी आम्ही शिक्षण शिकलो इथं सातवीपर्यंत.
बरं. ओके. अच्छा. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. शिक्षण. ओके.
येस.
त्यामुळे पुण्याची नस अन नस तुम्हाला टोटल ला बालपणापासून गेल्यामुळे आणि त्यानंतर काही काळ तुम्ही व पोलीस अधिकारी म्हणून ज्यावेळेला पुण्यात कार्यरत असताना तोही काळ प्रचंड अ, गाजला.
नाही नाही, टोटल टोटल आत हां टोटल. हो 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 हो. हां, तर ते विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये आम्हाला, मी पुण्यात राहणार असल्या कारणाने माझं लो बऱ्याच चांगल्या चांगल्या लोकांशी संपर्क होता, जे कॉलेजमधले होते त्यांच्याशी आणि बाकी इतर कामानिमित्त इतर लोकांशी माझा संपर्क होता आणि त्यामुळे मला फटाफट इन्फॉर्मेशन मिळायची.
संपर्काला.
हां, त्या त्यावेळेला इन्फॉर्मंटला स आपण सांभाळणं हे खूप महत्त्वाचं असतं.
ओके. महत्त्वाचं असतं. हां. पोलीस खात्यामध्ये इन्फॉर्मरलाच जास्त अ, महत्त्व आहे.
येस येस, अगदी बरोबर आहे.
तर ते ओके.
ज्या ज्याचे इन्फॉर्मंट चांगले आहे त्याचा तपास उत्तम.
उत्तम होतो.
हो, आणि डिटेक्शन चांगल्या पद्धतीने होतं.
बरं, बरं. हं, हं, हं. पुण्यातले असे काही अ, प्रसंग सांगा किंवा असे काही तुम्ही लावलेले तपास की जे संस्मरणीय तुमच्या आयुष्यभर तुमच्या लक्षात राहतील.
आता ते बघा, आम्ही तसेच तपास चांगले केले आम्ही. आणि डिटेक्ट केसेस आहेत ना, पाच पाच सहा सहा वर्षाच्या मर्डर केसेस, ह्या देखील आम्ही डिटेक्ट केल्या.
हं, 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 हं. ते ते
कसं, कोणाच्या सहकार्याने? इन्फॉर्मंटच्या सहकार्याने.
इन्फॉर्मरच्या सहकार्याने.
हो, आणि त्यामुळे आमचे वरिष्ठ अधिकारी आमच्यावरती खुश झाले, बाबा हा आहे चांगला अधिकारी, याला डिटेक्शन क्राईमला ठेवा.
हं. ओके.
<laughs> माझ्या मते त्यावेळेला राजा मानगावकर एक डी सी पी होते क्राईम ब्रँचला, आणि त्यावेळेला सी पी माझ्या मते हे होते अगरवाल.
बरं, बरं, बरं. हं, हं. हं, हं. अग्रवाल. हं.
त्या अगरवाल साहेबांनी आणि वर्मा साहेब होते, यांनी माझ्या कामाची भयंकर स्तुती केली आणि त्यांनी माझा नंतर मग आपलं विदाऊट वशिला, हां वशिला बिशिला काय नाही, त्यांनी आपल्याला बाबा तू क्राईम ब्रँचला काम करायचं.
हं. प्रमोशन विदाऊट. <laughs> क्या बात है! ओके. आणि काम सुरू झालं.
काम सुरू झालं.
पहिलं पोस्टिंगच पुण्यात का?
नाही नाही, पहिलं पोस्टिंग पी एस I झाल्यानंतर मी बॉम्बेला एकोणीस वर्ष काम केलेलं आहे.
ओके.
त्याच्यामध्ये चार पाच पोलीस स्टेशन केले आणि त्यावेळा बघा अतिरिक्त पोलीस आयुक्त होते गुन्हे अरविंद कुमार इम इनामदार वारले आता ते.
गुन्हे. ओके. हं, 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 हं.
त्यांनी माझं ते स्पेशल ऑपरेशन स्क्वॉड या स्क्वॉडमध्ये त्यांनी माझं सिलेक्शन केलं.
हं. बरं.
तिथे पाच इन्स्पेक्टर्स, दहा पी एस आय आणि कर्मचारी होते पंचवीस तीस.
हं, हं, हं.
तिथे देखील आमचा व्यायाम भयंकर.
ओके.
सकाळी साडेपाच सहाला आझाद मैदान पोलीस क्लबमध्ये असायचो. तिथून आमची रनिंग वगैरे असायची आणि आम्हाला शिकवायला देखील चांगले चांगले लोक होते. विस्पी कपाड्या म्हणून एक होता कराटे शिकवणारा, परत ऑपरेशन ब्ल्यू स्टारमधला एक उच्च दर्जाचा मिलिटरी ऑफिसर होते आणि आमचे बाबासाहेब पुरंदरे हां आणि इनामदार साहेब.
हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर. हो, बरं. ओके. बाबासाहेबांचं आणि तुमचं कसं अ,
नाही, हे बाबासाहेब आम्हाला शिवाजी महाराजांच्या संदर्भात माहिती मार्गदर्शन करायचे.
मा मार्गदर्शन करायचे, मोटिवेशनल हे द्यायचे.
हां हां
हो. मुंबईत तुम्ही सुरुवातीला नोकरी केली. मुंबई शहर हे गुन्हेगारांचं एक एकेकाळीन आजही आहे काही प्रमाणामध्ये.
बरोबर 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 बरोबर.
मुंबई आणि पुण्यात काम करण्यातला फरक काय? गुन्हेगारीतला फरक काय?
नाही, हां, बॉम्बेला मी ह्याच्या जास्त प्रमाणामध्ये एस ओ एसला होतो, स्पेशल स्क्वॉडला अडीच पावणे तीन वर्ष होतो.
तिथल्या तपास यंत्रणांमधला फरक कसा? ओके, ओके. हां, हां.
त्यावेळा तिथे जे मोठमोठे गुन्हेगार आहेत टोळ्या, उदाहरणार्थ Dawood gang, Amar Naik gang, Gawali gang, Shetty gang, तर तिथं ते इनामदार साहेबांनी आम्हाला एक एक टोळी वाटून दिली होती.
गौरव. हं, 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 हं. बरं.
एक इन्स्पेक्टर, तीन पी एस आय आणि सात आठ पोलीस कर्मचारी.
ओके.
आणि आमच्या अधिकारी कर्मचारी म्हणजे भयंकर फिट, हो भयंकर वेपनमध्ये फिट, शारीरिक पद्धतीने फिट.
<chuckles> बरं.
एक एक पोलीस कर्मचारी आमचा तीन तीन चार चार लोकांना आव्हानांना एवढा भारी होता.
बरोबर, बरोबर. पण आम्ही सामान्य माणसं मग काही पोलीस अधिकारी एकदम फिट नसलेले पाहतो आणि काही तुमच्यासारखे, आता तुम्ही मगापासून जे बोलताय ते फिटनेसविषयी जास्त बोलताय.
<laughs> फिटनेस फिटनेस हो.
तर
कसं आहे, पोलीस खात्यामध्ये फिटनेस हा अत्यंत आवश्यक आहे.
आवश्यकच आहे, आवश्यकच आहे. बरोबर आहे.
हां,
आपण बोलत होतो मुंबई आणि पुण्यातल्या गुन्हेगारीतल्या तफावतीबाबत.
नाही नाही, बॉम्बेचे गुन्हेगारी आवड हवे, पुण्यातले गुन्हे गुन्हेगारी एवढी काय नाही नाही होते, मध्यंतरी होते गुन्हेगारी पूर्वीची, पण शासनाने वेगवेगळे कायदे केले, मोका केला आणि एकदा हां त्या कायद्याचा वचक बसल्यामुळे पुण्यातले गुन्हेगारी जरा बॉम्बेपेक्षा कमी आहे.
आवड हवे. नाही, अजूनही नाही. ओके. हं, हं. मोडीस मोडीस काढले. कमी आहे. तुम्ही मगाशी म्हणालात की आम्हाला अ, टोळ्या वाटून दिल्या होत्या. तुमच्याकडे कुठली टोळी आली होती अगोदर?
माझ्याकडे गवळी गँग होती.
बर. <chuckles> काही किस्से त्या?
<laughs> त्यामुळे कसं आहे, गवळी गँगचा कुठलाही आरोपी बॉम्बेमधल्या कुठल्याही पोलीस स्टेशनला पकडला की आम्ही तिकडे जायचो आणि गेल्यानंतर तिथं संपूर्ण जंत्री तयार करायचो प्रत्येकाची.
वा. ओके, ओके. मग गवळींशी थेट संपर्क आला कधी?
हां, गवळीला मी पकडलं होतं ना.
हो.
गवळी जेव्हा वॉन्टेड होता ना, माझ्या मते एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान त्याला मीच पकडलं. गवळी आणि दाऊदची देखील पकडली होती.
हं, हं, हं. दा बाकी मंडळी होत्या.
हां, चांगलं चांगलं.
Yes, yes.
पकडायला आम्ही असायचो,
हो, बरं.
कारवाई करायला आम्ही असायचो पुढे.
हां.
आम आम्ही जायचो क्राईम ब्रँचच्या लोकांकडे. आमचं काम काय आहे? आरोपी पकडाय,
पकडून देणं. बरोबर.
हे नाही के नाही प्रकार आहे.
तपास करणे आणि क्राईम ब्रँचची कामं असायची पूर्वी.
ते क्राईम ब्रँचचं काम करायचं. हां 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 हां
पुण्यात नंतर आलात तुम्ही. पुण्यात आल्यानंतर मला आठवतं दोन हजार आठ साली वगैरे ते कासेवाडीचं एक प्रकरण घडलं होतं.
हां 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 ते ते काय झालं, एक किरकोळ मॅटर झाली होती.
त्याविषयी तुमच्या आठवणी. होय. हं, हं.
दोन एका समाजामधले दोन गुंड होते आणि त्यांनी आपापसामध्ये भा भांडणं केली.
हं, हं, हं. ओके.
भांडणं घेऊन त्यांची दुश्मनी झाली. त्याच्यामध्ये एका गु मुस्लिम गुंडाने दुसऱ्या मुस्लिम गुंडाचा खून केला आणि त्यामुळं काशीवाडीमध्ये खूप वातावरण तापलं होतं.
खून केला. ओके. हं, हं. हं, हं, हं. तप्तब झाला होता आणि तो
आणि आमची मिटिंग चालू होती एस पी ऑफिस ग्रामीणच्या ऑफिसमध्ये.
हं.
त्यावेळेला माझ्या मते सन्माननीय सत्यपाल सिंग साहेब होते सी पी.
हं, हं. बरोबर. त्यावेळी.
मला आणि ते आमचे इन्स्पेक्टर आहे ना खडकचे जमदाडे, आम्ही आम्हाला तिथं पाठवलं.
हं, हं. हं.
पण ते मी त्या ठिकाणी जाण्याच्या अगोदर माझे जे सहकारी होते मुस्लिम बंधू <laughs> जे आम्हाला व्यवस्थित माहिती देणारे, ते तिथे गेले.
त्यांनीच ते ओके. ओके. बरं.
मी तिथून निघायच्या अगोदर ते तिथे गेले आणि त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन गोळा केली आणि वातावरण एकदम शांत करून टाकलं.
हं. वातावरण शांत केलं शांत केलं.
हे दोन्ही पार्टी शांत करून टाकले.
हं, बरं.
म्हणजे जे वेगळ्या हेतूने गडबड करणारे होते ते बी, आणि ते डेड बॉडीच आम्ही ताबडतोब त्यांच्या पुढच्या अंत्यविधीकरता पाठवून दिली.
गडबड होते. ओके. हं, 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 हं.
तशी ती डेड बॉडी बऱ्याच वेळ ठेवलेली होती, पण दिली पाठवून आम्ही.
हो. तर तुमचा अ, एकूण वातावरण हाताळण्यामध्ये प्रचंड हातखंडा आहे पहिल्यापासून.
कुठेही. हां बरोबर.
तर कुठेही म्हणजे तपास किंवा कुठल्याही ब गुन्हेगारांचा हे होण्यात काय खासियत आहे अशी?
नाही नाही ह्याच्यामध्ये अशी गोष्ट आहे, नाही नाही माझे पुणे शहरामध्ये शिक्षण झालं, मी पुण्यातून सिलेक्ट झालो, नशिबाने मला पुण्यामध्ये पोस्टिंग भेटली.
पोटे साहेबांकडे अशी काय खासियत आहे? <chuckles> ओके.
त्यामुळे माझ्या कॉलेजचे, माझ्या शाळेतले जे विद्यार्थी होते, मित्र होते, ते पुण्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्यांचं राहणं असल्याकारणाने ते आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहायचो.
हं, हं. हं. बरं, बरं.
आणि मग कुठला गुन्हा घडला की आम्ही त्यांना फोन करायचो, बाबा असा असा गुन्हा घडलेला आहे, काय माहिती मिळते ताबडतोब दे.
हं. हं, हं.
आणि त्यांना बी त्यात इंटरेस्ट वाटायचा <laughs> आणि ते ताबडतोब माहिती द्यायची आम्हाला.
बरं, ओके. माहिती द्यायची.
हां, मग ते त्या ठिकाणी जाऊन मग आम्ही ओपन करायचो गुन्हा.
मग ते सोपं व्हायचं. पण कुठल्याही व्यक्तीमध्ये एक वातावरण शांत करण्याची किंवा वातावरण हाताळण्याची एक अंगीभूत कसोटी असते.
माझे बघा, प्रत्येक हिंदू, प्रत्येक प्रत्येक मुस्लिम समाजाच्या लोकांशी चांगले संपर्क होते, भयंकर संपर्क, चांगले चांगले.
मन हां. करेक्ट.
हां, इव्हन खडकला जरी मुस्लिम मुस्लिम जास्त असले ना तरी मक्का मस्जिदला आम्ही दररोज दर शुक्रवारी साडेबारा वाजता आम्ही तिथे जाऊन थांबायचो.
हं. ओके, ओके.
मी मी ए सी पी होतो सिटी डिव्हिजनला त्यावेळा आणि खडकचा सिनियर पी I आणि कर्मचारी.
बरं. हो, हो. त्यावेळी.
शांततेने एक दीड तास थांबलो तर गपचूप निघून जायचे, गडबड गोंधळ काय नाही.
लोकांशी चांगले संबंध ठेवणं हेच अ, तुम्ही धाकदपटशाने किंवा दंडुक्याने, वर्दीच्या सक्तीने असं नाही.
तर हां, महत्त्वाचं आहे. यस यस नाही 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 वर्दीचा जशात तसे, हां, जसं तसं आपण वागलो त्यावेळेला.
त्यापेक्षा प्रेम. हं. ओके. बरं.
परंतु कॉन्टॅक्ट जास्त असल्याकारणाने माझ्या वेळेला खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, समर्थ हद्दीमध्ये किंवा फरसखाना हद्दीमध्ये चुकून जातीय दंगल झालेली नाही पावणे चार वर्षामध्ये.
नाही. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि ते आम्ही ताबडतोब हँडल करायचो ना.
हं, हं, हं. बरोबर.
मी हां, जरी लोहियानगरमध्ये काशीवाडीमध्ये गडबड गोंधळ झाला ना, आम्हाला माहिती भेटली पोलीस कंट्रोल मार्फतीने, आम्ही आमच्या लोकांना पाठवायचो. कर्मचाऱ्याच्या अगोदर आमच्या पब्लिक तिथे जायचं, पोलीस मित्र, आणि ते सगळे माहिती काढून आम्हाला सांगायचे आणि आम्ही ताबडतोब हँडल करायचो एकदम शांत.
हं. रफादफा आणि वातावरण शांत हं, करायचं.
हां,
अ, पोटे साहेब, पोलीस अधिकारी असो किंवा आणखी काही समाजाभिमुख जी क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रांमध्ये राजकीय दबाव हा ठरलेला असतो. पो तुम्हाला तुमच्या कारकिर्दीमध्ये वरिष्ठ पद भूषवताना काही राजकीय दबाव आले का?
राजकीय
ते तुम्ही कसे हाताळले?
नाही नाही राजकीय दबाव म्हणजे आता आले होते बऱ्याच ठिकाणी राजकीय, पण आम्ही त्यांना समजून सांगायचो, बाबा ह्याने असा असा गुन्हा केलेला आहे आणि ह्याला अटक करणं गरजेचं आहे.
तर त्याला गरजेचं आहे. ओके.
असं असं सांगितल्यानंतर ते शांत बसे, बाबा नको, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा.
कारण बऱ्याचदा असं नाही होत. आता तुम्हालाही माहिती आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे असं.
हां, नाही, आमच्या वेळेची गोष्ट वेगळी आहे. हां, आमच्या वेळेचे बघा, त्यावेळेला कमिशनर साहेब होते डी एन जाधव, सत्यपाल सिंग, जयंत उमराणेकर, काय हे लो हे जे पोलीस आयुक्त होते त्यांनी माझ्या मते मला खूप क्राईम ब्रांचला सहकार्य केलेलं आहे.
अच्छा, ओके. सत्यपाल सिंह. हं. हं, हं. पोलीस. हं, हं. सहकार्य केलं. ओके.
सहकार्य
वरिष्ठ पोलीस क्षेत्रात देखील वरिष्ठ आणि कनिष्ठ हा संबंध तो देखील बऱ्यापैकी अ, चांगला अ, तो
हां, चांगला चांगला पाहिजे. इव्हन राजा मानगावकर आम्हाला होता क्राईम ब्रांचला, त्यांनी मस्त चांगलं काम केलं.
हं, हं, हं.
राजा मानगावकर, आरी पवार चांगले अधिकारी होते.
हं, हं, हं. तुमच्या तुमच्या अ, कनिष्ठ म, कर्मचाऱ्यांशी देखील खूप चांगले संबंध असायचे. तुम्ही बॅकिंग करायचे त्यांना.
जरूर, कारण नाही नाही पाठीचा जसा मणका असतो तसं ते पोलीस खात्याचा कणा आहे पोलीस कर्मचारी.
हां, हां. खरंय, खरंय, खरंय.
तरच तुम्हाला ते, तुम्ही एकटे किती राहा जरी चांगले असले तरी ते तुमच्याबरोबर काम करणारे पोलीस अधिकारी देखील तुम्हाला तुमच्या बरोबर हार्डवर्क करणारे पाहिजेत.
हं, हं, हं. बरोबर.
पण माझ्या वेळेची टीम भयंकर चांगली होती.
हं, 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 हं. पण क म्हणजे ज्युनियर कर्मचाऱ्यांना सुद्धा तुम्ही जेवढं बॅकिंग कराल तरच ते पळतील ना.
तरच ते पडणार. अगदी अगदी बरोबर.
तुम्ही बॅकिंग, एखादा वरिष्ठ अधिकारी बॅकिंग करणारा नसेल तर पळत नाही.
नाही पडत, नाही पडत, सत्य घटना आहे.
हं, हं. असा एखादा प्रसंग आहे का की तुमची सगळी टीमचा कस पणाला लागला होता?
मी सांगतो तुम्हाला, मी मुंबईला होतो स्पेशल स्क्वॉडमध्ये, तेव्हा सिनियर पी I crime ब्रँचला सहस्रबुद्धे होते.
हां. हं. ओके.
त्यांनी माझ्या टीममध्ये लोकांना मला म्हणले की तुम्ही ताबडतोब बांद्राला या.
बरं.
बांद्राला आम्ही तिथं बांद्राला गेलो.
हं, हं. हं, हं.
पण तिथं आम्हाला काय सांगितलं नाही आपल्याला कुठं ऑपरेशन करायचं काय ते.
बरं.
त्यावेळेला आम आमच्याकडे संपूर्ण वेपन होते, वेपन राऊंड सगळं सगळं.
हं, हं. हं, हं.
आणि नंतर अचानक मला चला तुमची गाडी पुढे घ्या, आमच्या गाडीच्या पाठीमागून तुम्ही यायचं.
बरं, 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 बरं.
<laughs> काय कारण काय माहिती आहे का, त्यावेळेला मोबाईलवर काय नव्हते.
अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
आम्ही आमचे वेपन वगैरे घेऊन, ड्रायव्हर घेऊन सगळं त्या त्यांच्या गाडीच्या बरोबर आलो.
बरोबर.
आणि जेव्हा गाडी ते विक्रोळी कन्नमनगर आली तेव्हा आम्हाला सांगितलं ह्या ह्या ठिकाणी असं असं ऑपरेशन आहे, तिथं दहशतवादी लोक आलेले आहेत आणि आपल्याला ऑपरेशन करायचं आहे आणि संपूर्ण घराभोवती वेढा घालायचा आहे.
हं, हं, हं. हं. वेढा घालायचा. बरं.
वेढा आम्ही घालणार, ऑपरेशन आम्ही करणार.
हं.
तर त्या ऑपरेशनमध्ये बघा हे तीन चार सरदार जे होते, एक महिला होती.
बरं. अच्छा.
हां, तर बघा माझ्याबरोबर एक कॉन्स्टेबल होता.
हं, हं.
हे अशी खिडकी जी असते ना लोखंडाची, मी ती खिडकी उघडली, आतमध्ये माणसं होती.
हं, हं, हं.
मी म्हणलं बाहेर आव, ए गांडो बाहेर आव.
हो. हं. आणि आतमध्ये अ, होते ते ते सगळे.
होते सगळे.
बरं. ओके.
हां, बाहेर आला. मी माझा कॉन्स्टेबल मला म्हणला की साहेब ही खिडकी सोडा, हे भयंकर झाड आहे आणि इथं या मागे.
हं, हं. हं. ओके.
आणि तितक्यात माझ्यावरती गोळीबार झाला.
ओ. बरं.
तितक्यात माझ्यावरती गोळीबार झाला. पण ते काय झालं, त्यांनी खिडकीतून खिडकीची संपूर्ण चाळण केली,
बरं. आतून फायरिंग करून.
पण माझ्या कॉन्स्टेबलनी सावंत नावाच्या कॉन्स्टेबलला बाजूला काढलं, त्यामुळं मी आज ह्या ठिकाणी बसवले.
वास वास.
<laughs> असे असे बरेच हां असे बरेच.
Great, great. असे आजपर्यंत खूप प्रसंग आले असतील जीवावर बेतणारे.
आणि त्या ठिकाणी आमचा एक पी एस आय गेला, राजू जाधव, हँड ग्रेनेडने पडल्यामुळे तो गेला.
हं, हं, हं. अच्छा. ते म्हणजे
बाकी तीन चार लोक जखमी झाली होते.
आयुष्यात असं आता म- म्हणजे जीवाला धोका पत्करून पत्करून हे पोलीस
जीवाला धोका असतो नाही, जीवाला धोका जीवाला धोका पत्करून काम केलं म्हणून मला येत्या पुण्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली मला राष्ट्रपती शौर्य पदक भेटलेलं आहे मला.
काम केलं. क्या बात आहे! वा वा.
आणि एक माझा कॉन्स्टेबल आहे भोर, हां हां पुणे राष्ट्रपती भेटलेलं आहे, बरोबर.
अच्छा. पुण्यात असतानाच तुम्हाला राष्ट्रपती शौर्य पदक काय होती त्यावेळेला भावना की आपण केल्याचं?
नाही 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 कसं असतं, असं काम करायच्या वेळेला परमेश्वर देखील आपण आधी आशीर्वाद पाहिजे असतो.
हां. हां, हां, हां.
<laughs> आपण जे काम करतो ना ते आपला जीव, जनतेचा जीव सांभाळून आपण काम केलं तर त्यात यश येतं आपल्याला.
बरोबर. काम करतो त्याच. येस. यश मिळतं. कामाचं अ, चीज झाल्यासारखं अ, वाटतं.
चीज झालं असं वाटतं.
हल्ली काय झालंय साहेब, अ, टोळी युद्ध थोडं वाढलंय, भडकलंय. टोळ्या, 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 टोळ्या अशा पूर्वी होत्या, पण हल्ली थोडं आणखी.
नाही आता हां नाही नाही आता काय झालं, पूर्वी हे जे दाऊद गँग,
हं. हां, हां.
Amar Naik gang, Gawade gang, Shetty gang, हे मोठमोठ्या टोळ्या त्या बॉम्बेमध्ये आणि त्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पांगलेल्या होत्या.
हं. हं, हं, हं.
काय मग इथं पुण्यामध्ये येऊन देखील ते दहशत निर्माण करून खंडणी बिंडणी घे घेऊन जायचे, वाटेल ते गुन्हे करायचे ते, आणि पुन्हा बॉम्बे जाऊन लपायचे.
ओके, ओके. कारवाई करायची. ओके. हं, हं, हं. हं, हं, हं. आता मोठ्या टोळ्यांची तशी नेटवर्क कमी झालं आहे, पण छोट्या छोट्या.
नाही आता हां नाही नाही आता ज्या मोठ्या टोळ्या आहेत ना त्यातले बरेच गुन्हेगार मय झालेले आहेत.
अच्छा. हं, हं.
काय परस्पर एकमेकाच्या टोळी धुवूनमुळे खतम झाले ते.
अ, खतम अ, झालेले आहेत.
आणि आता नवीन कायदा सरकारने काढल्यामुळे बऱ्याच लोकांना आता मोकामध्ये बंद करून टाकतात, तर काय सुटत नाही दहा वर्षे.
हं, हं.
<laughs> हां
<laughs> ओके. आता काय झालंय, बदलत्या काळानुसार साधनं सगळी तांत्रिक आलेली आहेत.
बरोबर आहे.
अ, थोडे अशा स्वरूपाचे गुन्हे जास्त वाढलेत, काय वाटतंय? मी गुन्ह्यांचं स्वरूप वाढलंय असं आम्हाला दिसतंय. तुमचं मत काय?
आता मी रिटायर झालो बघा दोन हजार बाराला.
हं, हं.
त्यानंतर त्याच्या अगोदरपासून थोडे गुन्हेगारी कमीच होत चालली होती, पण पुण्यामध्ये एवढी गुन्हेगारी नाही आता सध्या तरी.
ओके.
आपले रितेश कुमार साहेब कमिशनर असल्यामुळे त्यांचा चांगला स्टडी आहे, वचक आहेच, त्यांचा अभ्यास चांगला आहे.
अच्छा. तो चांगला वचक वचक आहे. हं, हं, हं. नाही.
ते ते माझ्याबरोबर देखील औरंगाबादला माझे स्पेशल I जी होते.
होय का?
हां, मी तिथं एस ॲड ॲडमध्ये माझ्याकडे एस पीचा चार्ज होता.
हां, हां, हां.
<laughs>
नाही, माझा विचारण्याचा रोख असा आहे सर की अ, थोडे सायबर क्राईम किंवा या ही जरा गणितं वाढली आहेत, ते गुन्हे वाढलेत का का?
हां, सायबर ते आता मोबाईल असलं की ते गुन्हे वाढणारच.
वाढणारच.
पहिले नव्हते, आता मोबाईलवरती सगळं आपण पैसे ट्रान्सफर वगैरे करतो, त्यामुळे ते वाढलेले आहेत, आर्थिक गुन्हे वाढले म्हणजे सायबरचे
देवाणघेवाण. हं. आर्थिक गुन्हे वाढलेत का? अच्छा. दहशतीपेक्षा किंवा मारहाणीपेक्षाही सायबरचे गुन्हे जरा जास्त वाढलेत.
सायबरचे सायबरचे हां वाढले. तर
कशी तपासाची दिशा यासाठी कशी बदलायला?
आता ते नॉलेज आहे ना, ते सायबर क्राईमच्या लोकांना जास्त असतं.
हं, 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 हं.
आमच्या वेळेला ते गुन्हे नव्हतेच, खरोखर नव्हते.
हं, हं, हं. बरोबर.
सायबरचे गुन्हे त्यावेळी नव्हतेच.
हं.
जसं जसे मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज तयार झाल्या तसे तसे पण ते गुन्हे वाढत चालले.
तयार झाल्या. वाढत अ, चाललेले आहेत. नाही, मला एक म्हणायचं आहे की ते समजा वाढलेत, मग तितकं सक्षम आत्ता पोलीस यंत्रणा आपली आहे का?
चांगले केलेले आहे, भयंकर चांगले केलेले आहे.
चांगली केली आहे. ओके.
आम्ही पाहतो ना चांगले प्रशिक्षण दिलं आणि ते डिटेक्शन बी करणं लई महत्त्वाचं आहे.
मग त्याचं प्रशिक्षण देणं किंवा आता
करतात डिटेक्ट चांगले,
कर ओके. म्हणजे मग पूर्वीच्या मानाने गुन्हेगारी आटोक्यात आहे.
आटोक्यात आहे.
फक्त सायबर अ, गुन्हेगारी अ, जरा जास्त वाढ
हां, आता माझ्या मते इथे पुण्यामध्ये एवढं गुण गँगवॉर नाही आहे, नाही गँगवॉर नाही.
नाही आहे. ओके. हं, हं, हं. ऑल ओव्हर महाराष्ट्र राज्यभराच्या दृष्टीनं पाहिलं गुन्हेगारी आणि या दृष्टीने काय सांगाल?
हां, नाही, बॉम्बेमध्ये गुन्हेगारी जास्त आहे.
अजूनही आहेच.
आहे त्यांचं आहे.
काय कारण काय आहे त्याचं?
आता बॉम्बेची लोकसंख्या तेवढी आहे.
लोक.
<laughs> कसं असतं, जर लोकांना शिकून जर काम भेटले नाही मग तो पब्लिक पैशाच्या दृष्टिकोनातून ते गुन्हेगारी वृत्तीकडे जातोच.
हं, हं. बेरोजगारी ही सगळ्यात मोठं समस्या असते आणि वेगवेगळ्या प्रांतातली वेगवेगळ्या विचारांची माणसंही जास्त प्रमाणात मुंबईत आल्यामुळे तेही एक कारण असेल?
हां बरोबर. जास्त प्रमाणामध्ये बॉम्बेमध्ये. हो, ते साहजिकच आहे.
साहजिकच आहे. प्रत्येकजण आपापली टोळी करून तयार राहतो.
आपले गोष्ट अगदी अगदी बरोबर.
बरोबर बरोबर. मला म पुढचं असं तुम्हाला विचारायचं आहे की अनेक तरुण मंडळी, अगदी मिसरूड न फुटलेली मुलंसुद्धा गुन्हेगारीमध्ये दिसतात सध्या.
आहेत ना, आहेत आहेत.
हां, त्याचं काय कारण असेल आणि त्यांना काय सांगाल, कसा अटकाव करता येईल हे?
हे कारण हे एकच की प्रत्येक त्या अशी जी मुलं आहेत, तरुण मुलं की गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळलेली, ते एखाद्या कुठल्या तरी पैशावाल्या माणसाबरोबर ते दोस्ती करतात, तो त्याला पैसा देतो आणि त्यामुळं ते जातात त्या मार्गामध्ये.
हं, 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 हं. याच्या पाठीमागे कोण राजकीय पक्ष आहेत का मोठे धनी काही?
नाही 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 त्याला कामधंदा काहीच नसतो ना त्याला.
ओके.
काम शिकून देखील कामधंदा भेटला नाही तर ते काय करणार तो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
पण तसं पुण्यामध्ये एवढे गुन्हेगार नाही आहे सध्या.
हं.
नाही,
पण बा बाहेरच आहे, बाहेरच्या शहरांमध्ये.
बाहेर आहे तर होते जातेच ते, त्यात काय वेगवेगळ्या ठिकाणचं स्टडी वेगवेगळा असतो.
तेच ते तेच तेच तेच. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायला आवडेल की तुमच्या या संपूर्ण प्रवासामध्ये कुटुंबाचा कसा पाठिंबा होता?
हां,
कारण पोलीस अधिकाऱ्याच्या पाठीशी.
नाही नाही ऐका, आम्ही एकदा सकाळी आठ वाजता बाहेर पडलो ना की रात्री दहा वाजता आम्ही घरी यायचो.
हं. हो.
फक्त बायकोशी बोलायचो, काय चाललं आहे काय नाही, मुलं शाळेत गेली की नाही, मुलं शाळेतून आली की नाही.
बापरे!
आम्हाला खरोखर सांगतो, आम्हाला कुठला सण माहिती नाही, ना दिवाळी ना दसरा ना गणपती.
रस्त्यावरच सगळं किंवा हे सगळं.
आम्ही सगळं टोटल रस्त्यावरती, टोटल रस्त्यावरती येऊन बंदोबस्त करणे, कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गुन्हे होऊन देऊ नये, हे पाय.
हो ना, हो ना. याची काळजी घेणे.
हां, नाही आता खरं
मग या याच्यामध्ये कधी कधी वाटतं ना, कुटुंबालाही वाटत असेल की काय असं कधी झालंय का?
नाही, पण आता ते काय त्यांना सवय झाली असेल.
सवय झालेली असते.
हां, नऊ आम्ही आठ वाजता बाहेर गेलो की ते फक्त म्हणणार, जेवण केलं का एक वाजता, सकाळी चहा पिला का, संध्याकाळी नाश्ता केला का, संध्याकाळी रात्री जेवण काय करू, हेच फक्त बोलणार.
हं, हं.
बाकी तुम्ही काय करता हे विषय आम्ही आम्ही देखील त्यांना सांगत नाही आम्ही हे करतो ते करतो म्हणून.
हं, हं. होय.
हां, त्यांना टेन्शन द्यायचं नाही.
त्यांच्या
तू तुझं घर सांभाळ, <laughs> आम्ही आमचं बाहेरचं काम बघतो.
<laughs> आजपर्यंत तुम्हाला खूप पुरस्कारही मिळाले, खूप मानसन्मानही मिळाले.
बरोबर.
राष्ट्रपती शौर्य पदक हे सर्वोच्च हे होतं. या पुरस्कारांबद्दलच्या काही आठवणी किंवा असे काही किस्से?
आता मला एकोणीसशे सत्त्याण्णव साली राष्ट्रपती शौर्य पदक भेटलेले आहे, डी जी इंग्लिशने भेटलेलं आहे.
हो हो.
माझं दोन तीन वेळा मी पुण्यामधून औरंगाबादमधून माझं नाव देखील पोलीस पदकात गेलं होतं, डी जी.
गेलो. हं, हं.
आणि बाकीच्या सामाजिक संस्थेने माझा चांगल्या प्रकारे संस्था म्हणजे सत्कार केलेला आहे.
सं सत्कार केला.
हां, माझ्यामध्ये आमचे आर आर पाटील होते गृहमंत्री,
हं, हं, हं. अच्छा. हं, हं. हो.
उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील पवारसाहेब होते, त्यांच्यातर्फे माझा दोन तीन वेळा सत्कार झाला, म्हणजे उत्कृष्ट अधिकारी म्हणून.
हं, हं. हं, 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 हं. हो, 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 हो. असं झाल्यानंतर तुम्ही एक प्रेरणादायी आहे, आजही प्रेरणादायी आहे. तुमचं नाव घेतलं की नवीन पोलीस अधिकाऱ्यांना किंवा तरुण पोलीस अधिकाऱ्यांना तुमच्या ठाई प्रेरणा वाटते. काय सांगाल त्या अधिकाऱ्यांना, कसं काम केलं पाहिजे किंवा काय ध्येय ठेवलं पाहिजे?
नाही, त्या अशा नवीन पोलीस अधिकाऱ्यांनी पहिला कायद्याचा अभ्यास केला पाहिजे.
ओके,
कारण काय, अकरा महिन्यामध्ये नवीन अधिकारी काय एकदम परफेक्ट अधिकारी होऊ शकत नाही.
बरोबर. कारण आता एकच वर्ष ट्रेनिंग.
दुसरं हां दुसरं असं जनतेमध्ये त्याचा संपर्क जास्त पाहिजे.
ओके.
जनतेमध्ये जनतेमध्ये जर तुम्ही त्या पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये हां हां जनतेच्या बरोबर जर तुम्ही चांगला संपर्क ठेवला तर तुम्ही यशस्वी पोलीस अधिकारी व्हाल.
कायद्याचा अभ्यास केला पाहिजे, जनतेत संपर्क पाहिजे. होऊ शकता.
हाताखालच्या लोकांना चांगली ट्रीटमेंट दिली पाहिजे, हे हे महत्त्वाचं आहे.
हं, हं. ओके. म्हणजे आत्ता ती अ, कमी झाली आहे का?
आता ते तसं प्रत्येकजण आपली नोकरी सांभाळायचा प्रयत्न करतो आहे <laughs> आता.
अच्छा, बरोबर. <laughs> मग वरिष्ठांकडून म्हणावी तितकं बॅकिंग देत आहेत.
नाही, वरिष्ठ देतात, परंतु असं जर एखाद्या वेळी त्यांनी जर पोलिसाचं खात्याचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांना जवळ नाही करत साहेब लोक.
जवळ करत नाही. बरोबर, बरोबर.
बरोबर
काही म अर्थात सगळ्याच क्षेत्रामध्ये असते. तशी पोलीस क्षेत्रामध्ये पण काही दुष्प्रवृत्ती असतात. वेगवेगळ्या नावाने त्या म- बदनामही होतात मग मंडळी.
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना, आहे आहे आहेत आहे आहेत.
तर अशा वेळेला चांगल्या आणि प्रामाणिक काम करणाऱ्या तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना काय त्रास होतो आणि मग काय भूमिका?
नाही, असं जर असेल बदमाश त्याला शिकून सांगून त्याच्याकडून धरुणीने काम करून घे घेतलं पाहिजे.
हं, हं.
काय, नाही तर मग त्याला आपल्या ऑफिसमध्ये ठेवायचं, मग तो शांत काम करतो.
अच्छा. हं. शांत काम कर.
<laughs>
तुमच्या अ, संपूर्ण कारकिर्दीत असा काही एखादा प्रसंग आला कधी पाहण्यात जवळपास जवळपासचा अधिकारी?
नाही नाही, माझ्या वेळचे माझ्या अधिकारी नाही नाही होते. आता मी डिव्हिजन असताना देखील आता मी ए सी बी सिटी होतो, ए सी पी खडकी होतो आणि ट्रॉफिकला बी होतो.
अच्छा. हं, हं.
होते काही कर्मचारी, पण त्याला जरा त्याचा ब्रेन वॉश केलं, त्याला एक दोन पनिशमेंट दिली की तो जागा येतो.
अच्छा. <chuckles> की जागेवर येतात मग ते.
हां,
म- मनापासून धन्यवाद अ, टोपे साहेब.
धन्यवाद, thank you, thank you.
आपण अ, खूप दिलखुलास
तुम्ही मला इथे बोलावलं आणि आपल्या निर्भीड त्या संदर्भात माझं स्वागत केलं, याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे.
न्यूजच्या.
आणि माझी एकच विनंती आहे, आता जे आमचे पोलीस डिपार्टमेंट आहेत हा त्याच्यामध्ये चांगले चांगले अधिकारी कर्मचारी काम करतात, ह्यांचे देखील आपण ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यू घेतल्या पाहिजेत.
हो हो. मुलाखती घ्या. नक्की नक्की आवर्जून. येस.
म्हणजे पोलीस खात्याचं नाव तुम्ही चांगलं फेमस केलं पाहिजे, चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं.
केलं पाहिजे. येस येस. नक्की नक्की.
नमस्ते, नम नमस्ते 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 नमस्ते.
आपलं मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.